Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत बक्षीसपत्र आणि मृत्युपत्र एकत्र करता येते का? बऱ्याच लोकांच्या मनात हा प्रश्न उद्भवतो की बक्षीसपत्र आणि मृत्युपत्र एकत्र करता येते का? तर याबद्दल आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण बक्षीसपत्र आणि मृत्युपत्र एकत्र करता येते का? तर केस आहे एस सरोजिनी अम्मा विरुद्ध वेलायुधन पिल्ले, दिवाणी अपील क्रमांक दिलेला आहे. आता या वरील केसमध्ये बक्षीसपत्र आणि मृत्युपत्र एकत्र करता येते असाही प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र त्यावर कुठलेही ठोस उत्तर दिलेले दिसून येत नाही. मात्र यापूर्वीही मथाई सॅम्युअल विरुद्ध इपिन या केसमध्ये दोन हजार चौदा साली माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्या केसच्या फॅक्ट्सच्या आधारे असा निकाल दिला की जरी कायदेशीर तरतुदींच्या अधीन राहून एकाच दस्तामध्ये मृत्युपत्र आणि बक्षीसपत्र करणे गैर नसले तरी जर डोनीला मीन्स लाभार्थीला डोनरच्या हयातीत कुठलेच हक्क मिळणार नसतील तर ते मृत्युपत्र म्हणता येईल. आता कोर्ट पुढे असे म्हणाले की मात्र एखाद्या दस्ताचे शीर्षक म्हणजेच हेडिंग काय आहे यावरून तो दस्त काय आहे हे ठरत नाही, तर त्यातील सर्व तरतुदी एकत्रितरित्या वाचून मगच तो दस्त कोणता आहे हे ठरविता येते. उदाहरणार्थ बरेच वेळा विसार पावती असे शीर्षक असलेल्या दस्तामधील तरतुदी या साठे खतासारख्या असल्याचे दिसून येते. त्यामुळे कोर्टात देखील साठे खताच्या तरतुदी लागू होतात. आता खरे तर यावरील दोन्ही दस्तांची जातकुळी वेगळी आहे. मृत्युपत्रासाठी कोणताही स्टॅम्प द्यावा लागत नाही, त्याचे रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक नाही, लाभार्थ्यांना ते मान्य आहे असे लिहून द्यावे लागत नाही. तर ह्या तिन्ही गोष्टी बक्षीसपत्रासाठी करणे अनिवार्य आहेत, म्हणजेच कंपल्सरी आहे. तसेच मृत्युपत्राचा अंमल हा ते करणाऱ्याच्या मृत्यूनंतर होतो, म्हणजे विल करणाऱ्याच्या मृत्यूनंतर विल हे एक्झिक्यूट होते. तर बक्षीसपत्राद्वारे मिळकतीमधील हक्क आणि अधिकार हे त्या व्यक्तीच्या हयातीमध्येच तब्दील होतात, म्हणजे हयातीमध्ये तो जिवंत आहे तेव्हापर्यंतच तो हक्क ट्रान्सफर होतो. आता सबब असे सरमिसळ असणारे दस्त केल्याने ते नसते केले तरच बरे असे नंतर म्हणायची वेळ येऊ शकते. आता सबब तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेऊन सोपे आणि सुटसुटीत दस्त करावेत. तर ही होती अतिशय महत्त्वाची माहिती बक्षीसपत्र आणि विलबद्दल. Thank you.